नमस्कार मित्रांनो, या मालिकेच्या आजच्या भागामध्ये आपल्याला असं बघायला भेटणार आहे. आता अक्षराचे बाबा अक्षराला म्हणत असतात, अक्षरा तू ह्या घरात राहते, या घरात तुझा नाही मान आणि तुझं स्वागतही केलं नाही, तुला मानही व्यवस्थित देती नाही आणि या घरात कसली ग सरस्वती, कशी राहणार या घरात सरस्वती? ज्या घरात सुनेचा मानच नाही त्या घरात सरस्वती कशी टिकणार? अगं मला वाटलं नव्हतं या सगळे असे असतील. अक्षरा लगेच म्हणते, बाबा अहो शांत बसा ना, जाऊ द्या, तुम्ही बसा बरं इथे, तुम्हाला खूप लागलंय. त्यावर आता इकडे दुर्गी लगेच म्हणते, ए थेरड्या गब्बस, आणि का गे चांडळणी कुणाला सांगते बसायला, त्या थेरड्याला इथून निघून जा आणि इथे थांबायचंही नाही. आणि वरून असंही म्हणते की आम्ही सुनेचा छेड करतो म्हणून आमच्यावर केस करणार की काय? अगं तुझ्याशी काही होणार नाही. आणि आता बाबा थोडंसं पुढं येतात. बाबा दुर्गीवर फार संतापलेले असतात आणि दुर्गी जोरात ढकलते तर बाबा टेबलाच्या कोपऱ्यावर जाऊन पडतात. त्यांना खूप लागतं, फार रक्तबंबाळ होतो. त्यावर आता भुवनेश्वरी घाबरते, भुवनेश्वरी चटकन उभी राहते. इकडे आता अधिपती इराला म्हणत असतो, इराबाई अहो लग्न झाल्यावरती काही मैत्री बिरती नसते आणि आता मास्तरीनबाईचा मित्र आला आहे ना फॉरेनहून, त्याला म्हणावं तुम्ही तिकडंच की शोधा एखादी मास्तरीन, आमच्या मास्तरीन बिझी आहे, त्यांचं लग्न झालं आहे आता, आता त्यांना कुणाचं काहीही घेणं नाही. आणि त्याला म्हणावं त्याला कळत नाही का, त्याला फक्त माझ्यासमोर येऊ द्या मॅट छापला, मग मी त्याच्याकडे बघतोच. आता त्याला माहीत आहे मास्तरीनबाईचं लग्न झालं आहे, मग कशाला त्याने बोलवलं. पण जिजू तुम्हाला एक सांगू का, मला बाकी काही माहीत नाही, पण आता तिला मदम फार आवडतो. इकडे आता बाबांना फार लागलेलं असतं. अक्षरा जोरात ओरडते, अधिपती खाली या, अहो बाबांना खूप लागलं आहे. आजी, धनाजी काका, अधिपती अहो लवकर या ना, बाबांना किती लागले. त्यावर आता अक्षरा आपला रुमाल काढते आणि बाबांच्या डोक्याला बांधते. त्यावर आता दुर्गी लगेच म्हणते, ए निक्की अगं कोणी नाही घरात, तुला एकदा सांगितलं ना. त्यावर आता अक्षरा लगेच म्हणते, माझ्या बाबांना जर काही झालं ना सोडणार नाही मी तुम्हाला. तर अक्षरा ते भुवनेश्वरी लगेच म्हणते, वा धमकी देतेस आम्हाला, निघ तू पहिलं इथून त्याला घेऊन. अक्षरा तिच्या बाबांकडे जाते, बाबांना म्हणते, बाबा खूप लागले का तुम्हाला, बाबा तुम्ही इथे बसा, मी पाणी आणते. आता अक्षरा ही किचनमध्ये जायला निघते. त्यावर आता दुर्गी लगेच म्हणते, ए थांब, आणि इथलं पाणीही द्यायचं नाही आणि तूही किचनमध्ये जायचं नाही. तरी पण आता अक्षरा जाते आणि पाणी घेऊन येते. इकडे आता अधिपती हा इराला म्हणतो, तुमचा एकही शब्द खरा वाटत नाही. त्यावर आता इरा लगेच म्हणते, अख्ख्या कोल्हापूर भुवनेश्वरी मॅडमला मानतो पण अक्षरा ही नाही मानत. तर मित्रांनो असा काहीसा छोटासा ट्विस्ट आपल्याला बघायला भेटणार आहे.